ते बघा इथं मिरच्या वाळत. तर मिरच्या आपल्या कशा आहेत ते सांगा, कलर कसा दिसतोय, एक नंबर क्वालिटीची मिरची आहे. आणि आपली लवंगी मिरची असल्यामुळं कलरला एक नंबर आहे. आणि दुसरी गोष्ट, खाली तुम्ही म्हणताल घराच्या पत्र्यावर तुम्ही वाळू घातले, खाली का वाळू घातलं नाही, तर खाली रान आहे वल्ल, जरा टेवललेलं, त्यामुळं आपण पत्र्यावर टाकू म्हणलं, म्हणजे कशाचं टेन्शन नाही आपलं, निवांत वाळते मिरची.
ते साडीवर तेवढी इथं ठेवा कडक कोपराने वाऱ्यानं जाईल उडून शिना.
अगं इटा फिटा तसलं काय ठेवायचं नाही, वारा आली की वाऱ्याला म्हणायचं जा घेऊन बाबा.
हा तसं काय करू नका, मुलगा मागायचा हाय माझं, मला एक चढा येत नाही म्हणून तुम्हा शिंदा चढवलंय दोघा शिंदावर म्या, तसं काय करू नका.
असू दे की आता तू सांगते तसंच आम्ही केलंय ना. मग आता वाऱ्याला बी सांगितलं बाबा मिरच्या वाळू घातले तोपर्यंत भरपूर ये, तुला काय येईल तेवढं ये.
काय केलं
औ
मी चढीन फरा फरा झाडावर मग
फरा फरा चढ नाही, सरा सरा चढ, आम्हाला काय फरक पडायचा आहे. औ अगं वर सरूड आहे काय रे कराव्या बिचारीला. अगं बिचारी आता तिथे येऊन बसतील मांडी घालून, इकडे कशी यायची? आवाजानं ठापा फिपा मोडा, थांब मी आलो बाया धरतो तुला.
नका मला
बिळकुंडी अडकली का अडकली तू.
अडकली मित्रांनो, इथं वर काय मला येणं होत नाही, इथपर्यंत आली बरं का कशी तर अवघडत चवघडत. बघितलं मिरच्या ह्यांनी कशा वाळू घातलेल्या कशा ना, कारण की अजून दोन ठिकी द्यायच्या त्या वाळवून घ्यायच्या त्या आजच. आज जरा जास्तच मसाला घ्यायचा आहे करून ना. बघितलं ह्यांनी कसं
आज ढिल्लं पडायचं नाही. डंगवाल्याला बी सांगितलं आज दिवसभर आपलाच मसाला कुटायचा, बाकीचा कोणाचा ऑर्डरच घ्यायची नाही म्हणून.
आज दिवसाभराची ऑर्डर आपलीच आहे डंकवाल्याला. डंकवाला पण काय लांबची नाही, ती आपली पाहुणीच आहे ती मित्रांनो. तर आता
त्यामुळं काय टेन्शन नाही बघा. झालं आता खाली इथं चूल बनवायचं चालू आहे, चूल बनवली, मटेरियल घेतलं आपलं मस्तपैकी भाजून की निघाली बघा गाडी.
मसाला कुठे आहे?
मसाला कुटायला हो, नाही तुम्ही म्हणता निघाली गाडी कुठं अजून जाऊन कुठल्या आड्यावर थांबायची, तसं तिथं काय नाही बरं का. तर तिला घेऊन जायचं कुटायला.
मिरची.
अहो तीच की हो, सांगूच तर दम काढा की, मसाला कुठं आहे म्हणून सांगितलंच की.
हा हा
मिरची मसाला काय वेगळा आला का?
मग काय या मिरची म्हणल्यावर नुसती मिरची झाली, मसाला म्हणल्यावर सगळं आलं.
त्यातलं काय वेगळं वेगळं प्रकार आहे सगळं. मग आम्ही तसलं सांगायचं नसतं. एवढी मोठी मिरची वाळू घातली आहे, ती काढ झणझणीत लाल भडक, हा, आणि तुला नुसतं साधं मसाला तिखट नाही तर ती भाजणं होईना.
या या
लागली सांगायला या या करतीय. ए मिरची कशी वाळती एकदा बघा तुम्ही अजून, आणि कलर कसा आहे मला सांगा कमेंट करून मिरचीचा आपल्या.
आणि किती एकरात मिरची वाळती ती बी बघा.
अहो तुमचं घर काय पन्नास एकरात आहे का? बघाय गेला दोन तीन गुंठ्यात तुमचा घर लागला डाका नाही मोठ्या मोठ्या. या खाली पाठीशी चूल मांडा.
आजच्या दिवस खाली येत नाही,
या माझ्या पाटकुळी मी घेते. हा
तुझ्या पाठपुळी आम्हाला गरज नाही.
का
आम्ही आलो इथं खाली झाडावर
आला का? तर आता आले ते ह्यांनी. आता ह्यांना चूल कशी मांडायला लावतील, चूल कशी पेटवायला
नाही, नुसत्या दोन दोन इटा ठेवून अशी चूल बनवायची, इथे एक दोन ठेवायच्या. घेतो इटा बरं का,
घ्यावंच लागतंय. घेतो म्हणजे काय?
जरा झाडू पिळून घेतो. बघा ही आपली गावाकडली अशा चुली असते ते झाले बघा चूल रेडी. आता ह्यात काय तिखंड बी जाळा घाला, हिकंड बी जाळा घाला आणि हिकंड बी घाला, कोणीकडं बी जाळा घाला, पेटलंच पाहिजे. आणि चुली अशा असल्यावर काय बी असू द्या तुमचं शिजूनच निघालं पाहिजे. अहो आपण तिथं पटांगणाला चुला अशाच बनवल्या होत्या, तीन तीन इटाच्या बोकाड शिजलं चौदा किलो एका तासात. आणि ही मसाला भाजायचं म्हणजे काय किरकोळ हो.
अहो बोकडाचं काय नुसतं तेलात टाकायचं पण हे अवघड आहे साहेब, बोलणं इतकं सोपं नसतं.
अहो ही बी तेलातच टाकायचं आणि काढायचं नुसतं तळूनच.
बघू चला चूल पेटवा. हा
कशा पाय मी चूल पेटवू?
मग
काम तुझं का माझं? सगळी काम तू माझ्याकडून करून घ्यायची म्हणले तू काय करते?
सगळं ना
परत आता म्हणशील मसाले भाजून काढा.
मी काय अहो ती कुणाची पण कामं नव्हती.
हा अगं बायांची कामं बायानच करू जाणं. आणा काढे पेटी, चूल पेटवणं होय ना, नुसतं मोठं बोलायचं आहे. हो बघा ही चूल पेटवून देतोय मित्रांनो, तिचं बी काय चुकीच नाही हो. तुम्ही बघता ही सगळं वला आहे, सरपण बी वला आहे, पेटाय जाणार आहे म्हणून ती म्हणते द्या पेटवून. आम्ही पण पकड्या काय करणार आहे, आधी बारक्या चिरक्या नांगळ्या घालूनच पेटवणार आहे, परत मोठी लाकडं पेटू नाही तर न पेटू, अशी नुसती ठेवणार. तर बघू आता चूल पेटवल्यावर मसाला कसा भाजते कसा नाही. बघा चुलीला ढांक्याबाद जाळ लावलाय, हळकुंड तळाय चालू झाले. आता इकडं खोबरं हळकुंड घेतलंय आणि बघा इकडं कांदा घेतले तर, आणि इथं धन वाळू घातले तर जरा म्हणजे ऊन पडलं इथं म्हणून जरा हडकू लावले तर बरं का, नाही तुम्ही म्हणसाल वाळू घातले तर.
उन्हाला लावल्या तर तसं मग वाळवावं लागते आता. पा पावसामुळे सगळं शेचमल्यागत झालंय, जरा तापलं म्हणजे जरा कुठाय सोपं जातंय ना, त्यामुळं हे केलंय उन्हात ठेवलंय जरा.
मग आज धूर काय म्हणतोय?
धूर काय म्हणायचंय दादा, दीड दोन लाकडं आपल्याला काय धूर लागला काय नाही लागला काय, आपल्याला काय रोजचा दिवस सारखा
आणि मसाल्याचं साहित्य चुलीवर भाजलेलंच चांगलं असतंय बरं का मित्रांनो.
चुलीवरच करायचं असतं हे. चुलीशिवाय ह्याला चव पण येत नाही आणि कलर पण येत नाही. चुलीवरती चुलीवर बघा आपण कांदा चिरून शिना पूर्णपणे एकदम तळून तळूनच काढतोय कांदा एकदम अशी त्याची
आम्ही तुम्हाला दाखवलंय आम्ही काय काय करतोय ते, पण मुटक्या मसाल्याचं काय सिक्रेट आहे तर ते सांगून चालत नाही.
बाय सर तिथं होतंय.
पण कविता ताई हळूहळू बोलत बोलत का नाही सांगत बसते, करायचं काय. <coughs> तर ओंकार इकडं घ्या कांदा, घ्या चिरा, चला.
घ्या घ्या कांदा घ्या ओंकार.
<coughs> कुणी काय कुणी काय केलं तर चालतंय बघा. हे बघा एवढी एवढी ताई देखील लाकडं आणून देते, जाळ लावा डणक्या बाजून उरका म्हणते.
तिचं म्हणण्यात येतं यात बारक्या काटक्या घातले की पेटतंय म्हणून बारक्या बारक्या काटक्या मला आणून देते. बाद झाले रामदे बस एका जागेला दमली लिकरू माझं बसा. तर मित्रांनो चालू आहे बघा या अशी प्रोसिजर आपलं एक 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 घेते. आता भाजून शिना उन्हाच्या आधी एक दीड वाजता आपल्याला जायचं आहे. एक दीड वाजता आपण गेलो की आपल्याला यायला संध्याकाळच्या सहा वाजते त्या पोळल तिकडं जा, कारण की मिरची म्हणजे मसाला कुटायला कमीत कमी तीन ते चार चार साडेचार तास कसं पण जाते याच.
अहो सहजा सहजी.
हम्म
आणि आता जर कसं आहे वातावरण आहे मस्त बरं का, ऊन पडलंय तुम्हाला हे बघा इकडे दिसतंय आज कडक ऊन आहे.
ऊन हाय चांगलं पडलंय कडक, पण असं एवढं कडक पाय आपल्याला जेवढं कडक पाहिजे तेवढं कडक नाही बहिणीनं. तर चला घे
सकाळ बसणं बायमा बघा नुसतं कांद्याचं भजी सोडतीय, तरी भजी काय तयार होईना तर खायला.
कसलं भारी बघा की
कसलं भारी आहे बघा, उकळी येते नुसती तेलातच.
खाय आव लय भजी भारी खा वाटते ते, पण नुसता कांदाच आहे व.
मग त्यात धन फिन मिसळाय घे, खोबरं हळकुंड मस्त बाकी भजी होते ते. बघा हे कांदा आपण भाजलेला असा होतोय बरं का, जरा चुलीवरनं साईडला जरा खालनं पाटी पागळती,
नाही काय होत पूर्णपणे असं तळला का नाही वाळवला जरा उईसा उन्हात ठेवायची काही गरज नाही. जरा उशीर जरा हडकले की एकदम असं
घट्ट होतोय म्हणजे आठवून येतोय कडंक.
चुर चुर चुर
हातानं चुरा केला तर चुरा होतोय, चूर चूर काय.
हाताने जरा असं चुर चुरलं तर भारी होतंय असं मला.
हा थोडा अजून राहिले तर बरं का कांदा चिरायचं.
अव ती पोरांनी चिरता चिरता ठेवलं कारण की त्यांच्या डोळ्यात नाही लागलं पाणी, लय तिखट कांदा आता आम्ही नाही चिरत म्हणली तुझी तू चिर. तेवढा ती तेवढा अजून चिरायचं आहे, ती तेवढं चिरलं या ती पोरं करू लागते ती म्हणून बरं आहे, नाही तर काय लय अवघड आहे. लेकरं करू लागते ती, लेकरांचं काम दिसून येत नाही मित्रांनो. मुलकाची कामं करते ती पोरं, धारा काढण्यापासून गुरं बांधण्यापासून मुलकाची कामं आहे ती लेकरांच्या मागं. वारं सुटलं, ह्या वाऱ्यामुळे जाळ भरपूर लागला तरी पण वाऱ्यानं जातोय जाळ पुढं. तर मित्रांनो असं घेतलंय सगळं भाजून शिना तळून शिना. या इथं खाली तेल आहे, हाय काय का सगळं झालंय. आता थोडं राहिलं, एक तासभर लागल, तासाभर.